नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, स्मार्टयूच्या या व्हॉट्सॲप चॅटबॉटमध्ये आपलं स्वागत आहे. पुढे या व्हॉट्सॲप चॅटबॉटला वापरण्याकरता आपली आवडती भाषा आपल्याला निवडायची आहे. तिकडे मराठी, हिंदी, इंग्लिश असे पर्याय आहेत. त्यामध्ये मराठी भाषा ही निवडा. त्यानंतर तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन किंवा प्रायव्हसी पॉलिसीज असं एक स्टेटमेंट येईल, ज्याच्यामध्ये जी आपली माहिती आपण स्मार्टयूला देतात किंवा पुढे जे वापरणार आहात ही माहिती अतिशय सुरक्षित स्मार्टयूच्या सिस्टममध्ये राहतं. ते तुम्ही वाचून त्याच्यामध्ये तुम्हाला ते ॲक्सेप्ट आहेत होय असं त्याच्यामध्ये लिहा. त्यानंतर तुम्हाला या चॅटबॉटमध्ये तुमचं राहत असलेलं राज्य किंवा तुम्ही राहत असलेल्या पोस्टल पिनकोड हा विचारण्यात येईल. तिकडे सहा एक सहा आकडी पोस्टल पिनकोड टाकला की तुम्हाला एक दहा सेकंद ते वीस सेकंद तुम्हाला प्रतीक्षा करायची आहे, जेणेकरून सिस्टम बॅकएंडला जाऊन तुमचं स्टेट, तुमचं डिस्ट्रिक्ट, तुमचा तालुका सांगेल. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या राहत्या गावाचं नाव तिथे तुम्हाला हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये टाईप करून पाठवायचं आहे. एकदा की तुम्ही तुमचा पिनकोड आणि तुमचं राहत्या गावाचं नाव टाकलं की तुम्हाला ही माहिती बरोबर आहे की नाही याचा कन्फर्मेशनसाठी तुम्हाला एकदा तिथे विचारण्यात येईल. ते कन्फर्मेशन दिल्यानंतर तुम्हाला जर तुमच्या नावामध्ये काही इमोजीस असतील किंवा कुठले नंबर्स असतील, कधी कधी कोणाचे ईमेल I DS व्हॉट्सॲपवरती नाव म्हणून घेतल्या जातात, तर ते जर नाव तुमचं बरोबर नसेल तर नावाचा एक एरर तुम्हाला येईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव लिहून पाठवायचं आहे. जसं की माझं नाव सचिन फरफड पाटील, तर मी सचिन पाटील असं लिहून तिकडे पाठवेल. एकदा हे झालं की तुम्हाला स्मार्टयूचा हा व्हॉट्सॲप चॅट बॉट अगदी मोफत तुम्हाला वापरायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला मेन मेनू असा एक पर्याय येईल, ज्यामध्ये तुम्हाला कृषी खाता, तुम्हाला शेती समस्यांवरील अडचणींच्या समाधानासाठी कृषी क्लिनिक असा पर्याय आहे. त्याच्यानंतर रोजचे रोज दैनंदिन शेतमाल बाजारभाव जर तुमच्या आजूबाजूच्या मंडीचे तुम्हाला बघायचे असतील तर त्याच्यासाठी एक पर्याय त्याच्यामध्ये आहे. त्याच्याशिवाय शासकीय योजनांच्या माहितीकरता ए आय कृषी चाणक्य असा पर्याय आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मोफत या व्हॉट्सॲप चॅटबॉटमध्ये वापरता येतील. हा व्हॉट्सॲप चॅटबॉट वापरत असताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, काही तांत्रिक गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. हा व्हॉट्सॲप चॅटबॉट म्हणजेच कुठलाही व्हॉट्सॲप ग्रुप नाही आहे किंवा तुमच्यासोबत मागून कोणी बोलत पण नाही आहे, तर हा एक सिस्टम आहे ज्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली तुम्हाला रिस्पॉन्सेस येतात. तुम्ही ज्या गोष्टी त्याच्यामध्ये वापरू इच्छिता, ज्या गोष्टी त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. शिवाय ही कुठली मोबाईल ॲप पण नाही आहे, राईट? म्हणून हे वापरत असताना तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही प्रश्नांचं उत्तर देत आहेत किंवा कुठलाही प्रश्न तुम्हाला व्हॉट्सॲप चॅटबॉट वापरताय किंवा तुम्हाला जे कुठली गोष्ट त्याच्याकडून करून घ्यायची आहे, तर ते नवीन जे लेटेस्ट तुम्हाला जे थ्रेड आलेली आहे किंवा मेसेज आला आहे तेच काळजीपूर्वक वाचून त्याचाच तुम्हाला रिप्लाय करायचा आहे. याच्या मागे जाऊन की किंवा आधीच्या दोन चार मेसेजेसच्या आधी जाऊन जे तुम्हाला काही आलेलं आहे तिकडे जर तुम्ही क्लिक केलं तर तो परत परत तिथेच फिरत राहील आणि तुम्ही पुढे जाणार नाही. याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला पण टाईप करताना तुम्ही हिंदी, इंग्लिश, मराठी ह्या कुठल्याही भाषेत टाईप करू शकता, भाषेची अडचण नाही आहे. जरी तुम्ही मराठीत वापरत असाल पण टाईप तुम्ही इंग्लिशमध्ये पण करू शकता, मराठीत पण करू शकता आणि इंग्लिशमध्ये पण करू शकता. जे माहिती तुम्ही त्याला विचाराल, ज्या सेवा आमच्या आहे जसं कृषी खाता, कृषी क्लिनिक, शेतमाल बाजारभाव आणि शासकीय योजनांची माहिती, जे तुम्ही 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 या व्हॉट्सॲप चॅटबॉटला विचाराल तीच माहिती तुम्हाला तो देईल. विन त्याच्याशिवाय तुम्हाला तो कुठलीच माहिती रोजच्या रोज पाठवत राहणार नाही. आणि तुम्हाला रोजच्या रोज त्या ग्रुपमध्ये पन्नास शंभर मेसेजेस असतात आणि तो आपल्याला हवा तो मिळत नाही. अशा प्रकारचा घोळ याच्यामध्ये होत नाही. त्याच्यामुळे याचा फायदा असा होतो की तुम्हाला जी गोष्ट हवी आहे तीच गोष्ट तुम्हाला मिळेल. म्हणजे आज जर तुम्हाला शेतीचा हिशोब ठेवायचा असेल, तुम्ही बी बियाणं आणलं असेल किंवा मजुरीचा खर्च केला असेल तर तुम्हाला व्हॉट्सॲप चॅटबॉटवरती येऊन हाय असं पाठवायचं आहे आणि मुख्य पर्यायामध्ये जाऊन कृषी खाता हा पर्याय निवडायचा आहे आणि तुम्हाला तुमचा हिशोब ठेवायचा आहे. तसंच तुमच्या पिकावरती काही समस्या असतील, रोग असतील, त्याच्याबद्दल तुम्हाला काही निवाकरण निराकरण हवं आहे आमच्याकडनं, त्यांच्याकडनं त्याच्यावरती तुम्हाला काही सल्ला हवा आहे, शेती सल्ला हवा आहे, तर तुम्हाला कृषी क्लिनिकमध्ये जायचं आहे. तिकडे तुम्हाला दोन ते तीन फोटोग्राफ्स तुम्हाला ते मागतं, कुठलं क्रॉप घेताय ते मागतं आणि ते तुम्हाला पाठवायचं आहे. अशा प्रकारे आपण याचा उपयोग घेऊ शकता. धन्यवाद.